अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या टोळीला जाब विचारल्याच्या कारणावरून रेकॉर्डवरील गुन्हेगार हर्षल सुतार, विशाल फाळके, रजत गुरव आणि तीन साथीदारांकडून आंबेवाडीच्या माजी सरपंच आणि उपसरपंचांवर जीवघेण्या हल्ल्याची घटना बुधवारी रात्रीच्या सुमारास घडली. घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी संशयितांना चोप दिला. त्यामध्ये एक जण जखमी झाला, तर माजी सरपंच मारुती पाटील आणि उपसरपंच तुकाराम पाटील यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्लेखोरांच्या अटकेच्या मागणीसाठी आज ग्रामस्थांनी अपर पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं. दरम्यान करवीर पोलिसांनी तिघा संशयितांना ताब्यात घेतलंय. करवीर तालुक्यातील आंबेवाडी इथं रेकॉर्डवरील गुन्हेगार हर्षल सुतार यानं टोळीच्या माध्यमातून दहशत निर्माण केली आहे. आंबेवाडी पाणंद परिसरातील शेतात रात्रीच्या वेळी या टोळीकडून दारू आणि अंमली पदार्थ सेवन सुरू असतं. त्यातूनच ग्रामस्थ आणि या टोळीत संघर्ष निर्माण झालाय. रजपूतवाडीतील हर्षल सुतार हा दारू, गांजा आणि ड्रग्ज अशा नशिल्या पदार्थांची विक्री करतो. नशेत असलेल्या सुतारसह अन्य साथीदारांकडून रात्रीच्या वेळी रस्त्यावरून ये जा करणाऱ्या महिलांशी असभ्य वर्तन देखील केलं जातंय. आंबेवाडी कमानीजवळ असलेल्या पाणंद रस्त्यालगतच्या शेतात हर्षल सुतार आणि त्याची टोळी अंमली पदार्थांचं सेवन करत असताना माजी सरपंच मारुती पाटील, उपसरपंच तुकाराम पाटील यांनी या टोळीला जाब विचारला. त्यावेळी या टोळीतील सदस्यांनी या भावंडांसह सोबतच्या शेतकऱ्यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यातूनच अकरा फेब्रुवारी रोजी रात्री सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास पाटील कुटुंबियांच्या गणेश स्टोअर्स आणि घरात घुसून या तरुणांनी त्यांच्यावर सशस्त्र हल्ला केला. त्यामध्ये मारुती आणि तुकाराम पाटील हे जखमी झाले. घटनेनंतर ग्रामस्थ एकत्र आले आणि त्यांनी सशस्त्र हल्ला करणाऱ्या हर्षल सुतार आणि त्याच्या टोळीतील तरुणांना चोप दिला. त्यांच्या विरोधात करवीर पोलिसात तक्रार दिली. तसंच आज अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांना निवेदन दिलं. याची गांभीर्यानं दखल घेत करवीर पोलिसांनी तिघा संशयितांना ताब्यात घेतलंय.